नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात Prshuram Sondge लिखित एक कथा, सत्यवती एक शापित कुमारी. आकाशातून सूर्यसृष्टीवर सोनसळे प्रकाशाचा अभिषेक घालत होता. झाडाच्या पानापानावर ते सोनपिवळं ऊन सांडलं होतं. यमुनेच्या गहिऱ्या खोल प्रवाहाच्या बुडावरती नाचत होतं. पक्ष्यांचा मंजूळ कुंजरव भोवताला सर्वत्र पसरला होता. यमुना संत वाहत होती, पण त्यात एक लय होती. दूर पाण्यात कोणी दोन तीन नौका पैलतीरी सोडल्या होत्या. यमुनेच्या शांत निळ्या गहिऱ्या पाण्यावर कुणीतरी ओल्या जलरंगात चित्र रेखाटावं तसं ते सारं विलोभनीय दृश्य दिसत होतं. झाडवेली बहरली होती. फुलं आपल्या गंधराशी वाऱ्याच्या हवाली करत होते. तो मंद गंध सर्वत्र दरवळला होता. रानवेली रंगबेरंगी फुलांनी डौरून आल्या होत्या. फुलपाखरं फुलावर गिरट्या घालत होते. इतक्या शुभवेळी प्रभात समयी महर्षी पराशर मंद पावलं टाकीत किनाऱ्याकडे चालत होते. वर बांधलेल्या जटा, टोकदार दाढी, काळी पांढरी भगव उत्तरीय पांघरलेले शुभ्र धवल पितांबर नेसलेले, हातात कमंडलू, लाकडी पादुकांचा टकटक आवाज करत होत्या. लाल गर्द मौशार माती त्या पवित्र चरणस्पर्शासाठी आतुर झालेली होती. मुद्रेवर धीर गंभीरता दाटलेला, तेजात माखून निघालेला चेहरा. तीर्थयात्रेसाठी निघालेले पराशर यमुना पार कर करण्याच्या विचारात होते. सभोवती आपली धीर आणि गंभीर नजर फिरवली. जवळच एक कोळी होता. पराशर ऋषीची नजर त्यावर पडताच तो धावत येऊन त्याच्या चरणी लीन झाला. हात जोडून उभा राहिला. गुरुदेव, कृपा असू द्यावी, सेवेची संधी द्यावी. तो महर्षी पराशराच्या कृपादृष्टीने याचना करत होता. यमुना पार करायची आहे, पहिले तीरी जायचं आहे, महर्षी पराशर बोलले. ती माझी क कन्या मत्स्यगंधा आपण नदीपार घेऊन जाईल. कृपा असू द्यावी. त्या कोळ्याने कृपादृष्टीची अपेक्षा केली. महर्षी पराशर आणि त्यावर एक दृष्टिक्षेप टाकला. ते मत्स्यगंधेकडे गेले. मत्स्यगंधा नावेत बसली होती. काळेभोर केस संभार पाठीवर रुळला होता. त्या केसात रानफुलांचा माला होत्या. त्या जीर्ण वस्त्रात तिचं तारुण्य झाकत नव्हतं. तिचं लावण्य तर कुणाला आकर्षित करून घेईल असंच होतं. तिच्या त्या कोमल हातात वल्ली होती. सुकुमार अशी वदनी मदनाच्या पावलखुणा तिच्या अंगाखांद्यावर नुकत्याच उठू लागल्या होत्या. ती मदनमंजिरी हसत होती. तिच्या सावळ्या रंगात आणि नाजूक हशात एक गूढ आकर्षण होतं. पण तिच्या देहातून येणारा मासळीचा दुर्गंध तिच्या कोळ्याच्या जीवनाची ओळख करवत होता. ती नाव चालवत असताना तिच्या हालचालीत एक स्वाभाविक लय होती. जणू ती नदीच्या प्रवाहाशी एकरूप झाली होती.
महर्षी पराशराचे डोळे तिच्यावर खिळले. त्यांना तिच्या सौंदर्यात केवळ शारीरिक आकर्षण नव्हे, तर एक दैवी चमक दिसली. त्यांच्या तपोबलाने त्यांनी जाणवले की ही मुलगी सामान्य नव्हती. ती चेदी राजा वसू आणि एका शापित अप्सरेची कन्या होती, जिचा जन्म मासळीच्या गर्भातून झाला होता. ते तिच्याकडे आकृष्ट झाले होते. पराशरांच्या हृदयात एक तीव्र भावना जागृत झाली. ते यमुनेच्या मुख्य प्रवाही आले होते. तिचं रूप सौंदर्य ते आपल्या लोचनाने मनात साठवत होते. सत्यवती, तुझं सौंदर्य अलौकिक आहे. मदनमंजिरी, तुझं तारुण्य कुणाही पुरुषाला आकृष्ट करेल असंच आहे. महर्षी पराशराच्या त्या सौंदर्यस्तुतीनं ती लज्जित झाली. मुनिवर, कृपा असू द्यावी. त्या अल्लड अजान सु सुकुमारीला काही कल्पना पुढे काय आहे तिच्या आयुष्यात नियतीनं रेखून ठेवलेले आहे. त्यांनी मत्स्यगंधेकडे पाहिले आणि सौम्य स्वरात म्हणाले, सत्यवती, तुझ्या सौंदर्यात आणि शुद्धतेत मला एक दैवी उद्देश दिसतो. माझ्यासोबत संबंध कर. महर्षी पराशरांची मागणी सत्यवतीला अनपेक्षित होती. सत्यवतीच्या डोळ्यात आश्चर्य आणि भीती यांचा मेळ दिसला. ती एक साधी मुलगी होती, जिचे आयुष्य यमुनेच्या लाटावर आणि मासेमारीच्या जीवनात गुंतले होते. तिच्या मनात पराशरांच्या शब्दाने एक द्वंद्व निर्माण केले. ती संकोचित म्हणाली, महर्षी, तुम्ही सिद्ध तपस्वी आहात आणि मी केवळ एक कोळ्याची अतिसामान्य कन्या आहे. हे मिलन मला सामाजिक लांछनात टाकेल. माझे कौमार्य भंग झाल्यानंतर समाज मला कधीही स्वीकारणार नाही आणि माझ्या देहाला हा मासेचा दुर्गंध आहे, हे तर तुम्ही जाणतच आहात. तिच्या शब्दात एक साधे बाबडेपणा होता. ते सत्य होतं. सत्यवती काहीच लपून ठेवू इच्छित नव्हती. पराशरासारख्या तपस्व्यापासून ती काय लपवू शकत होती? पराशराचा योग सामर्थ्य ती जाणत होती, पण त्यांच्या मुद्रेवर चककणारे तेज साक्ष देत होते, हे कोणी असामान्य दैवी पुरुष आहे. तिच्या डोळ्यात सामाजिक बंधनाची भीती होती, स्पष्ट दिसत होता. पण त्याचबरोबर तिच्या हृदयात एक शुद्धता होती, जी पराशरांना जाणवली. त्यांनी तिच्याकडं प्रेमानं पाहिलं आणि सांगितलं, सत्यवती, तुझ्या चिंता मला समजतात. मी माझ्या तपोबलानं तुझ्या सर्व शंकाचे निरासन करेन. कोणीही आपलं मिलन पाहणार नाही. सत्यवतीच्या मनात विश्वास आणि संकोचाचा संघर्ष सुरू होता. ती एका अनोख्या द्वंद्वात सापडली होती. एक साधी भोळी कुमारिका ती, जी आपल्या साध्या जीवनात समाधानी होती, पण एक तपस्वी ज्याच्या शब्दात तिला देवी नियतीचा संदेश ऐकत होता. अखेर पराशराच्या तेजस्वी नजरेत आणि सौम्य शब्दात तिला विश्वास वाटला. मुनिवर, प्रणयाने असं उघड्यावर उघड्यावर प्रणयाला एकांत एकांत हवा ना?
मुनिवर, प्रणयाने प्रणयाला मी वचन देतो, आपला प्रणय धीर गंभीर आवाजात ते धीर गंभीर आवाजात बोलले.
मी वचन देतो, आपला प्रणय कुणाच्या दृष्टीस येणार नाही, कुणाच्या दृष्टीस पडणार नाही. ते कसं? आपण तरी यमुनेच्या मुख्य प्रवाहात आहोत. ते कसं?
आणि नावाही आहेत आणि त्या नावातही लोक आहेत.
आपण तरी यमुनेच्या मुख्य प्रवाहात आहोत. तीरावर पण काही लोक दृष्टीस येत आहेत आणि त्या नावात काही लोक आहेत.
आणि नावाही आहेत मत्स्यगंधीची शंका योग्य होती. कोणतीच ललना एकांताशिवाय प्रणयास राजी होणार नाही.
तीरावर पण काही लोक दृष्टीस येत आहेत.
तिच्या मनात भीतीच्या अनेक लाटा उसळत होत्या.
मत्स्यगंधीची शंका योग्य होती. कोणतीच ललना एकांताशिवाय प्रणयास राजी होणार नाही.
तर यमुनेत पाण्याच्या.
तिच्या मनात भीतीच्या अनेक लाटा उसळत होत्या.
सुकुमारे, तुझं भय व लज्जा निर्माण होणं मी जाणतो, ते स्वाभाविक आहे.
तर यमुनेच्या
आपला प्रणय कुणाच्या दृष्टीस येणार नाही.
पाण्यात तो प्रणयासाठी तत्पर राहा.
सुकुमारे, तुझं भय लज्जा निर्माण होणं मी जाणतो, ते स्वाभाविक आहे.
पराशर तिला हा विश्वास देत असले तरी मत्स्यगंधेला विश्वास बसत नव्हता.
आपला प्रणय कुणाच्या तरी दृष्टीस येणार नाही.
माझं कुमार्य भंग पावेल.
तो प्राणासाठी तत्पर राहा.
पराशर तिला विश्वास देत असले तरी मत्स्यगंधेला विश्वास बसत नव्हता.
कुमारे भंग झाल्यावर मला कोण वरेल? तो कलंक मला आयुष्यभर घेऊन जगावं लागेल. कदाचित मला सामाजिक उपेक्षेलाही तोंड द्यावं लागेल. सत्यवनी सत्यवतीने मनातलं भय उकलून दाखवलं. माझं वचन आहे तुला, तुझं कौमार्य आपल्या मिलनानंतरही पुन्हा परत येईल. तुझ्या परतीसाठी तुझ्या पतीसाठी ते अबाधित असेल. कौमार्यभंग होणार नाही. यामुळे सत्यवतीला धीर आला. मुनिवर, माझा देह अपवित्र आहे, त्याला मासेचा दुर्गंध येतो. मला सारे मत्स्यगंधा म्हणून संबोधतात. या पवित्र देहास मी कशी रतकवू? सत्यवतीने मनाला मनातला खेद व्यक्त केला. आपल्या देहास देहास येणाऱ्या दुर्गंधीनं तर ती मुनिवर नाराज होऊन जर त्यांनी काही शाप दिला तर? ही भीती पण सत्यवतीला होतीच की. आपल्या देहाचा दुर्गंध ती लपून कशी ठेवू शकत होती? सत्यवती, तुझा दुर्गंध कायमचा जाईल. त्या दुर्गंधाचे रूपांतर एका सुगंधात होईल आणि तो सुगंध काही योजनेपर्यंत पसरेल. तुला लोक मत्स्यगंधा नाही तर योजनागंध नावाने ओळखतील. आपल्या देहाचा दुर्गंध जाणार, त्याऐवजी सुगंध येणार. हे ऐकून तिचा चेहरा हर्षोल्लासानं ओथंबून आला होता. आपल्या मिलनानंतर होणारा संतान त्यांना समाज स्वीकारेल? त्याचं संगोपन मी कसं करू? सत्यवतीच्या मनात एक गेला की दुसरा प्रश्न उभा राहील. कोणत्याही कुमारिकेला हे प्रश्न पडणारच ना. तो पुत्र असेल या जगात विद्वान पुरुष म्हणून तो नावारूपाला येईल. हे मिलन हा दैवीयोग आहे. सत्यवती, तू निसंकोच राहा. पराशराच्या दीर्घ गंभीर आवाजात एक आज्ञा होती व एक आश्वासनही होतं. पराशराने आपल्या तपोबा तपोबलावर तिथे धुक्याच्या झालरी विणायला सुरू केला. वर अजून मंद झालं होतं. धुकं इतकं गडद होत गेलं की तिला पुढचं काही दिसेना. आकाशातला सूर्य पण दृष्टी दृष्टिक्षेपात येत नव्हता. ती विस्मयाच्या खोल गर्तेत बुडत चालली होती आणि पराशर मात्र प्रणयातूर नजरेनं तिला पाहत होते. सत्यवतीच्या हातातलं वलय तसंच राहिलं. यमुनेचा प्रवाह स्तब्ध झाला की काय, तिला विश्वास बसत नव्हता. नौका एकदमच स्थिर झाली. ती एका द्वीपावर होती. यमुनेच्या मध्यभागी हे द्वीप. इथं तर कधी द्वीप नव्हता. हे आलं कुठून? ती अवाक होऊन पाहत राहिली. आपण असामान्य पुरुषासोबत आहोत. हे मिलन अद्वितीय असणार हे तिला कळून चुकलं होतं. संकोचाचे पदर पेटत गेले की आपोआपच विश्वासाचे धागे एक नातं गुंफत जातात.
महर्षी पराशर तिला अजूनही विस्मयाच्या सागरात ढकलत होते. छे, तीच स्वतः एका विलक्षणाच्या प्रवाहात वाहत चालली होती. यमुनेने स्वतः त्याच्यासाठी एक पवित्र मंच रचला होता आणि त्याभोवती घनदाट धुक्याचं आवरण पसरवलं होतं. जणू शुभ्र धवल धुक्यांचा महाल तिथं तयार झाला होता, ज्यामुळे पराशर आणि सत्यवती बाहेर जगापासून अलिप्त झाले होते. पराशर प्रण प्रणोत्सुक नजरेनं पाहत होते. लज्जेचे पदर आपोआपच फुटत गेले. ते क्षणात जसे धुंदलेले होते. पराशरांच्या व मत्स्यगंधीच्या प्रणयाचा बहर आला. वयोवृद्ध पण तेजस्वी पुरुष पराशर व मंदन मंजिरी सुकुमार मत्स्यगंधा यांचा अलौकिक प्रणय रंगला. यमुनाही स्तब्ध झाली. त्या दैवी मिलनाला यमुना फक्त साक्षी होती. सूर्यही ते मिलन पाहू शकला नाही. सत्यवती मनाने पूर्ण पराशराशी रत झाली. मोहाची बंधनं कधीच तुटली होती. प्रणयाची धुंदी ओसरली. भांड जागे झाले. भयाचे सावट मत्स्यगंधीच्या चेहऱ्यावर दाटले. मुनिवर, हे काय झाले? माझ्या गर्भात आता तुमची बीज आहे. ती रडू लागली. माझी पत्नी म्हणून स्वीकार करा. ती हात जोडून उभी होती. हे मिलन दैवी होते. तुझ्या पोटी एक पुत्र जन्म घेईल. तो सामान्य नसेल, या जगात विधवा नसेल. कृष्णद्वैपायन. माझं कौमार्य ते अबाधित आहे. तू तुझ्या मनात दाटलेले भय दूर कर. तुझं कौमार्य भंग नाही. तुझ्या पतीसाठी ते अबाधित आहे. त्या क्षणी पराशराने ते सत्यवतीला जवळ घेतलं. तिला वरदान दिलं. तिच्या देहातून यापुढे मासळीचा दुर्गंध नव्हे तर यमुनेच्या कमळाप्रमाणे एक मोहक सुगंध येईल. आणि त्या सुगंधाने सत्यवतीच्या मनातील लज्जा आणि असुरक्षितता हळूहळू विरघळली आणि ती योजनागंध बनली, जिचा सुगंध काही योजने दूरपर्यंत पसरत होता. त्या गूढ दीपावर यमुनेच्या लाटांच्या साक्षीने सत्यवती आणि पराशरांचं मिलन झालं. हे मिलन केवळ शारीरिक नव्हते, तर त्या तर त्यात एक आध्यात्मिक आणि दैवी उद्देश होता. तू एका राजाची राणी होशील. तुझ्या वंशात पराक्रमी वीर जन्माला येतील. तू एकटी असली तरी तुझा पुत्र कृष्णद्वैपायन तुझ्या सेवेसाठी सदैव तत्पर असेल. तो व्यास म्हणून नावाला येईल आणि तो जग प्रख्यात असेल. सत्यवतीच्या हृदयात एक अनोखी भावना जागृत झाली. ती प्रेम होती, भक्ती होती आणि नियतीच्या स्वीकाराची भावना तिच्या भावना तिच्यात होती. तिच्या मनात पराशराबद्दल आदर आणि श्रद्धा निर्माण झाली, पण त्याचबरोबर एक अनामिक वेदना होती. पराशराचा विरह तिला सहन होणार नव्हता. पराशराने तिच्या डोळ्यात भव्य स्वप्न पेरले होते. कदाचित ते विधिलिखित ही असेल, पण तिच्या हृदयात एक असीम वेदना होती. तिचं ती काय करणार होती? ती यमुनेच्या काठावर उभी राहिली. तिचे डोळे त्या लाटांकडे लागले, जिथे तिच्या आयुष्याचा एक नवा अध्याय लिहिला गेला होता. तिच्या मनात एक प्रश्न उभे राहिला, आपल्या प्रेमाला आणि तिच्या त्यागाला काहीच अर्थ होता? पराशर एक लसलसतं दुःख कायम तिच्या काळजात डागून गेले होते. नियतीचा शाप असेल नाही, नियती किती क्रूर असते नाही का?
धन्यवाद. ही कथा कशी वाटली नक्की कॉमेंट करून मला कळवा. लाईक करा, शेअर करा. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा.